आणला नाही. माझ्यावर आरोप झाले, माझी चौकशी अकरा महिने झाली. माझी स्वतःची मागणी आहे की हा अहवाल महाराष्ट्राच्या जनतेसमोर आला पाहिजे. मी वारंवार देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं, एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलं, या दोघांनी या पत्रावरती दखल न घेतली. मी शेवटी राज्यपालांना पत्र लिहिलं, पण कोणत्याही माझ्या पत्राची दखल न घेता हा तीन वर्षापासून जो राज्य शासनाकडे अहवाल पेंडिंग आहे, पडलेला आहे, तो जनतेसमोर आणावा, जेणेकरून जनतेला कळेल की माझ्यावर जे आरोप झाले होते त्याच्यात काय सत्यता आहे. हा जेव्हा अहवाल देण्यात आला होता त्यावेळेस राज्य शासनातर्फे जी माहिती वर्तमानपत्राला देण्यात आली होती त्याची कटिंग सुद्धा मी ते जोडल्या. त्यामध्ये सुद्धा म्हटलं होतं की चांदीवाल आयोगाने संपूर्ण अहवालाची सखोल चौकशी केल्यानंतर, संपूर्ण तपासणी केल्यानंतर, अकरा महिने अनेक स्टेटमेंट घेतल्यानंतर, सर्व कागदपत्र पाहिल्यानंतर त्यांनी अनिल देशमुखांना क्लीन चिट दिली असं सर्व वर्तमानपत्रामध्ये मी वाचलं स्वतः. त्याच्यामुळे हा चौदाशे पानाचा अहवाल, कोणाकोणाचे स्टेटमेंट्स आहे, काय आहे, या सर्व गोष्टी जनतेसमोर आल्या पाहिजे. या दृष्टीनं आता मी केलेले सर्व प्रयत्न मला कुठे यश आलं नाही. देवेंद्र फडणवीसनी हा अहवाल जाहीर केला नाही, एकनाथजींनी नाही, राज्यपालांना सुद्धा लिहिलं. त्याच्यामुळे आता आमचे सहकारी, आमचे मित्र असीम सरोदे साहेबांना, ऍडव्होकेट असीम सरोदे साहेबांना विनंती केली की आता शेवटला पर्याय म्हणून आपण कोर्टामध्ये जाऊ आणि कोर्टामध्ये जाऊन कोर्टाला सांगू की हा तीन वर्षापासून अहवाल राज्य शासनाकडे पडलाय, तो त्यांनी जनतेसमोर आणावा. त्याच्यामुळे नोटीस, कायदेशीर नोटीस आज ऍडव्होकेट असीम सरोदे यांच्या माध्यमातून आम्ही राज्य शासनाला दिली आहे, देवेंद्र फडणवीसला दिली आहे गृहमंत्री म्हणून, कारण की त्यांच्याच खात्याकडे तो अहवाल पडलेला आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना दिली आहे आणि सचिव, मुख्य सचिव आहे त्यांना सुद्धा आम्ही नोटीस दिली आहे. त्यांनी त्याचं कॉग्निजन्स घ्यावा आणि कारवाई करावी. यानंतर आम्हाला कोर्टामध्ये हे संपूर्ण प्रकरण न्यावं लागेल.
सर, हा सगळा प्रकार ज्यावेळेस झाला, लेटर बॉम्ब लेटर बॉम्ब म्हणून हे सगळं प्रकरण समोर आलं, चौदाशे पानाचा चांदीवाल आयोगाचा अहवाल देखील आला. नेमकी काय कारण असावी अहवाल सरकार समोर आणत नाही आणत नाही? एक मूळ प्रश्न. आणि दुसरा, शॉर्ट मध्ये अहवालात नेमकी काय माहिती आहे, जर तुम्ही आमच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचली तर ती जनतेला कळेल सुद्धा.
मी अजून अहवाल पाहतो नाही. मी वर्तमानपत्रामध्ये अहवाल जेव्हा जस्टिस चांदीवाल साहेबांनी राज्य शासनाला दिला, तो देताना राज्य शासनातर्फे जे काही मीडियाला ब्रिफिंग झालं त्या ब्रिफिंगमध्ये असं माझ्या वाचण्यात आलं की अनिल देशमुखांना त्या अहवालामध्ये क्लीन चिट देण्यात आलेली आहे. एक मिनिट,
पेपरमध्ये बातम्या आल्या ते लावल्या त्याच्यासोबत त्याच्यासोबत.
पेपरमध्ये ज्या बातम्या आल्या होत्या त्याच्यामध्ये सोबत जोडलेले आम्ही त्या वर्तमानपत्राची बातमी आहे, लोकसत्तेला आहे, महाराष्ट्र टाइम्सला आहे, टाइम्स ऑफ इंडियाला आहे, सगळ्या वर्तमानपत्रामध्ये. या त्याच्यामुळे माझी जे काही असेल, जे काही चौदाशे पानाच्या अहवालमध्ये असेल, ज्यांचे ज्यांचे स्टेटमेंट असेल ते सगळं जनतेसमोर येईल ना. म्हणजे माझ्या चौकशीचा अहवाल मी स्वतः आग्रह करतोय, राज्य शासन तो स्वतः तो स्वतः जनतेसमोर ठेवायला पाहिजे.
त्यांचा प्रश्न असा आहे की तो दाबून का ठेवला?
का हा नेमकं काय
त्याच्या त्याच्या मागचं काय कारण आहे?
आता त्याच्या मागचं कारण बहुतेक त्या अहवालामध्ये माझ्याबद्दल क्लीन चिट दिली असणार असं माझ्या कानावर आहे. त्याच्यामध्ये anil deshmukh कुठेही दोषी नाही हे अहवालामध्ये आहे असावं, नाही तर राज्य शासनाला अहवाल द्यायला काही हरकत नाही ना.
ही सगळी क्रोनॉलॉजी?
नाही, म्हणजे मधल्या काळात असं होतं की परमबीर सिंग यांनी केलेले आरोप ते अशी गोष्ट कळते किंवा अशा पद्धतीने समजते या बेसिसवरती केलेले होते, अशा काही गोष्टी बाहेर आल्या होत्या. त्यामुळे तुम्ही याचं आयोजन केलेलं आहे का? त्यामुळे तुमच्यावरती कॉन्क्रीट गोष्ट
तेव्हा ते त्याच्यामध्ये माझ्या विरुद्ध जर काही असेल तर ते सुद्धा जनतेसमोर यायला पाहिजे. माझी मागणी माझ्या विरुद्ध असेल ते यायला पाहिजे. आणि त्या अहवालाचं शेवटी निष्कर्ष काय, काय फाइंडिंग आहे, अकरा महिने अहवाल चौदाशे पानामध्ये काहीतरी निष्कर्ष असेल. आणि माझ्या माझ्या चौकशीचा अहवाल मी मागणी करतोय.
सर,
माझी अकरा महिने चौकशी झाली, जस्टिस चांदीवाल साहेबांनी चौकशी केली, कोर्टाने सगळ्यांचे स्टेटमेंट घेतले.
जून दोन हजार बावीस मध्ये अहवाल सादर करण्यात आला, ऑगस्ट मध्ये सरकार पडलं. नेमकं काय या एवढा विलंब का लागला? उद्धव ठाकरे सरकारकडे हा अहवाल सादर केला होता, त्यांना का नाही करता?
साहेब, अहवाल हा अधिवेशनामध्ये सादर होतो, त्या दरम्यान अधिवेशन झालं नाही. कोणताही अहवाल हो हा टेबल करावा लागतो, जेव्हा आमचं अधिवेशन होतं तिथे टेबल करावा लागतो with A T R, action taken report.
आम्ही नोटीसमध्ये लिहिलं
पण त्या मधल्या काळामध्ये आणि कसं अहवाल सादर केल्यानंतर महिन्या तीन महिन्यात सरकार पडण्याची प्रक्रिया चालू झाली ना. आमचे आमदार पळवणं, कुठे कुठे गुवाहाटी बिवाहाटी सगळे आमदार त्या सगळ्या धावपळीत होते. पण आता या सरकारकडे तीन वर्षापासून गृह खात्या गृह खात्याकडे अहवाल पडलेला आहे.
प्रश्न असा आहे,
इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे सगळ्यामध्ये की मधल्या काळात बहुतेक दिलीप वळसे पाटलांनी अहवाल सीएम कडे सुपूर्द केला अशा संदर्भातली प्राथमिक माहिती होती. आता दिलीप वळसे पाटील यांचं कॅरेक्टर इतके या सगळ्यामध्ये इंटरेस्टिंग होऊन जातं की तुमच्या आता गृह मंत्रालयाची धुरा त्यांनी सांभाळली, त्यानंतर ज्यावेळी सरकार पडलं त्यावेळी गृहमंत्री तेच होते आणि त्यावेळी त्यांचं असं म्हणणं होतं की इंटेलिजन्स किंवा या सगळ्यामधून इतक्या मोठ्या हालचाली होत याची मला कोणती माहिती चालेल नव्हती. तेच दिलीप वळसे पाटील आज अजितदादांसोबत जातात आणि त्यांना अगदी इकडे सहकार खातं मिळतं, कामगार खातं वगैरे सगळं मिळतं. आता एकेकाळचे तुमचं सहकारी आहेत, मग या गोष्टी कशा बघायच्या?
म्हणजे मग न्यायाधीशांनी सबमिट केलेला आहे, त्याच्यासोबत दिलीप वळसे पाटील
हा, दिलीप वळसे पाटील पाहिजे
हा
सोबत आहेत, सोबत आहेत ते, पण न्यायाधीशांनी सबमिट केलेला आहे, त्यांची कमिटी.
सोबत ओके ओके एक मिनिट, मी असं म्हणतो की दिलीप वळसे पाटलांचं या सगळ्यामध्ये नक्की कसं बघायचं
प्रश्न असा आहे सर, सरकारला
मी सांगतो दिलीप वळसे पाटला थोडा सगळ्यांना थोडा सरकारला विचारतो, माझ्या विरुद्ध चौकशी अहवाल जनतेसमोर केव्हा आणणार?
सरकार?
साधा प्रश्न आहे ना. माझ्यावरच्या आरोपाची चौकशी झाली ना, मग माझ्यावरच्या चौकशी आरोपाची चौकशी झाली, तो अहवाल या सरकारने का दडवून ठेवला? का दडवण्याचा मागचा उद्देश आहे त्यांचा?
या तीन या तीन जणांना आपण जी नोटीस पाठवलेली आहे, आता या नोटीसमध्ये आपण नेमका आता काय उल्लेख करतो?
त्याच्यावर तेच सांगितलंय मी, क्रोनॉलॉजी दिली आहे की हा अहवाल केव्हा सादर झाला, त्याच्यानंतर कसं सरकार गडगडायला लागलं, मधल्या काळामध्ये अधिवेशन झालं नाही आणि आता तीन वर्षामध्ये सातत्याने जे काही पाच सहा अधिवेशन झाले त्या प्रत्येक अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला की हा अहवाल जनतेसमोर येऊ द्या. सरकार हा चांदीवाल, जस्टिस चांदीवाल अहवाल माझ्या विरुद्ध माझ्या विरुद्धच्या चौकशीचा का जनतेसमोर देत नाही, हा माझा प्रश्न आहे.